तर आज आपण आपल्या किचनमध्ये बनवत आहोत सकाळच्या नाश्त्यासाठी लागणारे कांदे पोहे. तर त्यासाठी लागणारे साहित्य आहे भिजवलेले पोहे, भाजून घेतलेले शेंगदाणे, मीठ, राई जिरा, हळद, कट करून घेतलेला कांदा, कट करून घेतलेले बटाटे, कोथिंबीर, कढीपत्ता आणि हिरवी मिरची. चला तर आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे कढईमध्ये तेल गरम करून घेतले आणि त्याच्यामध्ये राई जिरा टाकून घेतले. आता याच्यामध्ये आपण फोडणीचे इतर साहित्य टाकूया. सर्वप्रथम आपण याच्यामध्ये बटाटे टाकून घेतले आहे. बटाटे मऊ व्हायला टाइम लागणार, त्यामुळे प्रथम आपण बटाटे टाकून घेतले आहेत आणि याच्यावरती थोडंसं मीठ टाकून घेऊया, जेणेकरून बटाटे पटकन मऊ होतील. तुम्ही बघू शकता आपले बटाटे मऊ होत आहेत. पोहेमध्ये बटाटे टाकल्यामुळे आपले पोहे एकदम मऊ बनतील. आता याच्यामध्ये आपण कांदा टाकूया. हे सर्व व्यवस्थित मऊ होईपर्यंत परतून घ्यायचे. आता याच्यामध्ये हिरवी मिरची घालूया आणि कढीपत्ताही. तुम्ही बघू शकता आपले बटाटे मऊ झाले आहेत. आता याच्यामध्ये मी शेंगदाणे टाकून घेतले आहेत आणि हळदी टाकून घेतली आहे. हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आणि भिजवलेले पोहे याच्यामध्ये आता मिक्स करायचे. तुम्ही बघू शकता आपले पोहे तयार आहेत. आता याच्यामध्ये मी कोथिंबीर टाकून घेत आहे.
आपण बटाटे शिजवण्यासाठी सुरुवातीला मीठ टाकलं होतं, त्यामुळे आता चवीनुसार थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि हिरवी मिरची आणि इतर फोडणीचे साहित्य जर आपण सुरुवातीला टाकले तर ते करपतील आणि पोह्याची चव बदलतील, ते यासाठी आपण ते बटाटे मऊ झाल्यानंतर टाकून घेतले आहे. अशा प्रकारे आपले कांदे पोहे तयार आहे तयार आहेत. ते आता मी एका डिशमध्ये सर्व करत आहे. अशा प्रकारे आपले गरमागरम कांदे पोहे तयार आहेत. या ठिकाणी आपण बटाट्याचा वापर केल्यामुळे पोहे एकदम चवदार व मऊ बनतात. तुम्हाला आमच्या चॅनलवरील व्हिडिओ आवडत असतील तर आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.